आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
काही कार्यकर्त्यांच्या आग्रहानुसार मीही अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. पण एक माझं जे तत्व होतं की मी लोकांचे प्रश्न माझ्या आजारपणामुळे त्यांच्यापर्यंत जाऊन सोडवू शकत नाही, तर त्या खुर्चीवर बसण्याचा तत्वतः मला अधिकार नाही. पण श्रीकृष्णाप्रमाणेच न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार, तद्वत मी माझे अनुभव पक्षश्रेष्ठी म्हणून आणि दलित पॅन्थरचा समग्र प्रवास याची देही याची डोळा पाहिला, इतकेच नव्हे तर त्यासाठी खस्ताही काढल्या, याबाबत सर्वांना माहीत आहे. 2 वर्षापूर्वी रामभाऊ तायडे नामक रामदास आठवले यांचे ध्येय धोरण न आवडून आमच्याकडे पद मागण्यासाठी आले. जर दलित शोषित समाजाचे प्रश्न ते सोडवू शकत असले तर चांगलंच, असा विश्वास बाळगून मी विश्वासाने माझे अध्यक्षपद त्यांना दिले. पण तदनंतर त्यांनी त्यांचे खरे राजकारण दाखवले. कुठलेही निर्णय मला न विचारता घेणे, पदनियुक्ती असो अगर निवडणूक संदर्भातले विषय असो, जुन्या लोकांना काढणे आणि नवीन नियुक्ती केल्यावर त्यांनाही काढणे, अशी अनेक पक्षशिस्त विरोधी मनमानी कारभार, थोडक्यात हुकुमशाही एकाधिकार याचा अवलंब केला. नामदेवची ध्येय धोरणं तर दूरच, पण नामदेव ढसाळ यांचा श्रद्धांजली समारोह पण त्यांनी आर्थिक मदत नाही म्हणून टाळला आणि फक्त निवडणुकीच्या आर्थिक फायद्यावर डोळा ठेवून मला अंधारात ठेवून अनेक आर्थिक गैरव्यवहार केले. त्यामुळे त्यांचे निलंबन करून मी पुनश्च दलित पॅन्थर अशा खालच्या पातळीच्या राजकारणाला भीक घालत नाही. ही भीमाची तळपती तलवार आहे, नामदेवची दिलेली प्रखर तेजस्वी वाट आहे, त्याच वाटेवर आम्ही जाणार आहोत. आमचे नवनिर्वाचित युवा अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील ढसाळ हे नामदेव ढसाळ यांचे पुतणे आहेतच, पण नामदेवची ध्येय धोरणही त्यांना माहीत आहे आणि आमची नवी फळी नव्या जोमाने पुन्हा मैदानात उतरत आहे. आता मागचा 2 वर्षाचा काळा कालखंड पुसून आम्ही नव्या ऊर्जेने त्याच ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उतरत आहोत. फक्त शब्दच्छल नव्हे, आश्वासन नाही, तर नामदेव ढसाळ प्रमाणेच हे माझे पॅन्थर भाऊ आणि भगिनी रणांगणावरचे समर्थ वीर योद्धेच आहेत. तर जास्त वेळ न घेता मी आमची मुख्य भूमिका आणि उद्दिष्ट मांडत आहे. आत्ताचे ज्वलंत प्रश्न आम्ही उचलणार आहोत. पहिलं, रोजगार योजना. सध्या आपण बघत आहात बहुतेक मोठे प्रकल्प महाराष्ट्राबाहेर चालले आणि जे काही आहेत तुटपुंजे त्यांच्यामुळे कोकणाचं समृद्ध रूपच हरवणार आहे. तर दलित पॅन्थर रोजगार योजना घेऊन येत आहे, त्यात तरुणांच्या हाताला काम मिळेल. दुसरं, स्त्रियांवरच्या अत्याचारासाठी आम्ही पॅन्थर्स बायकर्स रात्रीच्या गस्तीसाठी ठेवणार आहोत.
माता बहिणींच्या अब्रूवर घाला घालण्यास जे नराधम असतील त्यांना पॅन्थर त्यांच्या पद्धतीने धडा शिकवतील कायद्याच्या भाषेत. यासाठी पोलीस खाते आम्हाला सहकार्य करण्यास तयार आहे. तिसरं, महिलांसाठी लघु उद्योग. यासाठी आम्ही बँक व महिला यांची सांगड घालून आमच्या माध्यमातून त्यांना भाजी, वडापाव व झुणका भाकर व इतर छोटे उद्योग यासाठी कर्ज मिळवून देऊ. त्यामुळे आमच्या भगिनी स्वावलंबी होतील. चौथं, ज्येष्ठांना औषधोपचारासाठी मोठा खर्च असतो, तोही आपली दलित पॅन्थर सोडवेल. त्यासाठी पॉलिसी घेता येतील आणि 5 लाखापर्यंत कुठल्याही हॉस्पिटलमध्ये मदत मिळेल अशी योजना आहे. या योजना सर्वसामान्यांसाठी आहे, ज्यांना रोजचं जगणं म्हणजे रडणं वाटते, ज्यांचे प्रश्न खूप जटिल आहेत, पण ते सोडवण्याचं व्रत ज्या नामदेव ढसाळ यांनी घेतलं त्या सर्व ध्येय धोरणाचे आम्ही बांधील आहोत. ज्यांना सत्ता आणि त्यामुळे मिळणारे फायदे यातच त्यांचं लक्ष आहे त्यांना लाथाडून आम्ही पुढे जात आहोत. जर आम्हाला सत्ता हवी असेल तर ती डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेली असेल. या सर्व समाजाचं जे सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा यापासून वंचित असतील त्यांना त्यांचे हक्क देणं हे आमचं प्रथम कर्तव्य असेल. कारण डॉक्टर बाबासाहेबांनी जे वचन सांगितलं की माझी जमात शासनकर्ती जमात व्हायला पाहिजे, कारण की त्यांना माहीत होतं जे शासनकर्ते आपले नसतात ते आपली मान मुरगाळतात. ही आमची भूमिका आहे. त्याचे पहिले जे मार्गदर्शन आहे, निर्णय आहेत ते त्याला विचारून घ्यायचे असतात. की लोकशाही पद्धतीने आपल्याकडे सगळे पक्ष गाडी चालत नाही पण आपले चालतात. त्यामुळे लोकशाहीमध्ये सगळे निर्णय बहुमताने घ्यायचे असतात आणि पक्षश्रेष्ठी जे म्हणतो त्याप्रमाणे करायचं असतं. जेव्हा त्यांनी माझा निर्णय मान्य केला नाही तेव्हा मी त्यांना विचारलं, त्याचं त्यांनी उत्तर दिलं नाही, कुठल्याही तऱ्हेने संपर्क केला नाही आणि त्यांनी सगळे जेवढे जुने लोक होते त्यांना नियुक्त केलं होतं त्यांना काढून टाकलं. आताही सगळे लोक आहेत आमच्याबरोबर, तर बहुसंख्य लोक आले नाहीये पण कारण कळवायला थोडा वेळ झाला, पण ते सगळे लोक आमच्याबरोबर आहेत. कारण तेवढा असंतुष्टपणा त्यांना फक्त ठाण्यापुरतीच मर्यादित ठेवायची होती आणि पॅन्थर संघटना ही नामदेवनी एवढं मोठं केलं होतं की ती ठाण्यापुरती काय फक्त महाराष्ट्रापुरती सुद्धा मर्यादित नाहीये आणि ती नसायला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि यांना फक्त ठाण्यापुरतीच पाहिजे असतं, तर हे नको होतं मला, म्हणून त्यांना मी दिलं. अर्थातच जेवढे जेवढे सरकारने जेवढे जेवढे आपल्यावर अन्याय अत्याचार केलेले आहेत किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे समाजातल्या दुर्बल घटकांकडे, त्या सगळ्यांची उत्तरं आम्ही मागणार आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही मोर्चे किंवा आमचे जे शिष्टमंडळ आहे ते जाऊन त्यांच्याशी बोलणी करतो आणि त्याच्यावर खूप चर्चा होण्यासारखी आहे. पण आमचं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय धोरण नामदेवजीचे ध्येय धोरण त्याची घटना लिहिलेली आहे, त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधान जपण्यासाठी आम्ही सर्वतोपरी लढा देऊ.
आणि आमचा प्रत्येक पॅन्थर आणि पॅन्थर भगिनी त्यासाठी मैदानात उतरण्यासाठी सज्ज आहे. संबंध वेगवेगळे गुंतलेले आहेत. पूर्वीची जे पिढी होती, पूर्वीच्या वेळेला रामदेव शाळेला सगळे एकत्र येऊन जे चळवळ होती त्या चळवळीचं स्वरूप आता दुभंगलेलं आहे. सगळ्यांचे विचार वेगवेगळे झालेले आहेत. आणि माझा एक वेगळा तऱ्हेचा विचार आहे की बौद्ध धर्म हा एकच धर्म आहे, पण तो जपान, चीन, श्रीलंका सगळीकडे गेलेला आहे, पण बुद्ध धर्म तर एकच राहिला. तद्वत हे मूळ झाड आहे आणि त्याच्या या सगळ्या फांद्या आहेत. तर जेवढं आपला फक्त एक उद्दिष्ट एवढंच आहे की लोकांचे प्रश्न सोडवा. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पॅन्थर आहे, पण प्रत्येकाच्या जे हितसंबंध किंवा जे इंटरेस्ट आहे ते वेगळेच आहेत. पैसा किंवा सत्तापद असा त्यांच्यात गुंतलेले आहेत. आमचं तसं उद्दिष्ट नसणार आहे. आमचं उद्दिष्ट फक्त शोषित आणि पीडित जनतेचे प्रश्न सोडवणं याला आम्ही जास्त प्राधान्य देणार आहोत. जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. जर तुम्ही दुभंगलेले राहाल, स्कॅटर राहाल तर तेवढी ताकद कमी होते. आणि हे अनेक वेळेला सांगून सुद्धा सगळे आपापल्या सोयीनुसार स्वतः उभा करतात, त्यामुळे दलित चळवळीची ताकद कमी झालेली आहे. आणि बँकांकडून आम्ही मध्ये माध्यम लावू आणि बँकांकडून आम्ही कर्ज मिळवून देऊ. वेगवेगळ्या अगदी लघु उद्योगापासून मोठ्या बिझनेसपर्यंत आम्ही ते उद्योग उभारून जाणार. परिषद आहे ती फक्त अध्यक्ष आणि नियुक्त्या यांच्यासाठी आहे. याच्यानंतर आम्ही निवडणुकीच्या संदर्भात जेवढी घोषणा करू त्यावेळेला दुसरी पत्रकार परिषद घेऊ तेव्हा आपल्याला कळू. पण तसे काम करू शकणार नाही, पण त्यांचे अनुभव, आता मी जे आहे तर आता माझे अनुभव हे मी स्वतः ती पॅन्थरची चळवळ पूर्ण पाहिलेली आहे, लिटलचा लढा पाहिलेला आहे. त्यामुळे हे सगळ्यांचे अनुभव गाठीशी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे जे तुम्ही म्हणता की खूप पॅन्थर संघटना झालेल्या आहेत त्या एकत्र येणं तसं शक्य नाहीये आता, असं मला वाटतं. अगदी स्पष्ट सांगायचं म्हणजे, कारण त्यांचं विचार वेगवेगळे आहे आणि ते एक इगो क्लॅशेस हा फार मोठा जटिल प्रश्न आहे. सगळ्यांचे इगो म्हणजे मी म्हणतो ती पूर्व दिशा, आणि प्रत्येक आपण चळवळ काही वेळानंतर फुटत जाते. आपण खूप दुर्दैवाचं आहे, पण कुठलीही चळवळ संघटना आतापर्यंत ती खूप वेळ वर्ष चालले असं होत नाही. नवीन विचार येतात, मतभेद होतात आणि फुटतात. पण माझा प्रश्न असा आहे की मुळात ज्या संघटना ज्या चळवळी आहेत त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवणं, मग 10 असो, 10 चळवळी उभ्या राहू, पण त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. दुर्दैवाने तसं होत नाही. निवडणुका संदर्भात डील होतात, तर वेगवेगळ्या तऱ्हेने त्यांचं आर्थिक निकष जोडले जातात, ते व्हायला नाही पाहिजे. माझं म्हणणं असेल की लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी 10 चळवळी व्हायला हरकत नाही. दलित पॅन्थर 10 नावाने उभे राहा, पण तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवा.
तेव्हा आपल्या सर्वांकडनं मला शुभेच्छा मिळाल्या. सर्वांनी फोन करून, मेसेज करून शुभेच्छा दिल्या. हे शुभेच्छा भेटल्यानंतर मला एक नवीन परिवार, मी नवीन परिवाराबरोबर जुळतोय हे जाणून आलं. आता या परिवारासाठी जे होऊ शकतं मी ते प्रयत्न करेन माझ्या परीने. जसं आई साहेबांनी सांगितलं की आपले जे धोरणं आहेत, रोजगार योजना आहे, महिला उद्योग आहे आणि बाकीच्या पण अजून असे रांग लागण्यासारखे स्कीम्स आहेत जे गावोगावी आपल्या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. यासाठी ज्या पद्धतीने आपण एकत्र येऊ, आपण पक्ष बांधणी करू. पक्ष बांधणी हा महत्वाचा गोष्ट आहे आजच्या तारखेला, कारण ज्या पद्धतीने गेल्या 2 वर्षात पक्षामध्ये चेंजेस झाले आणि लोक पॅन्थरला ज्या पद्धतीने आजपर्यंत बघतायत, मला वाटतं त्या पॅन्थरचा आपल्याला या पुढचा वाटचाल त्या पद्धतीने नेण्याची गरज आहे. मी जास्त आजपर्यंत कसं आहे की शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबर जास्त बोललोय, सेमिनार्स घेतले, भाषण हे आज माझं पहिलंच असेल, हे सत्य आहे ते सांगतो मी, ठीक आहे. आणि मुलांबरोबर कोऑर्डिनेट करताना किंवा त्यांचे सेमिनार्स घेताना एकच गोष्ट असते की त्यांना आम्ही पुढची वाटचाल, त्यांची पण पुढची वाटचाल जी आहे चांगली कशी व्हावी त्याबद्दल सांगतो. आणि आपले जेवढे परिवार बंधू आहेत त्यांच्यासाठी पण मी तेच प्रयत्न करेल की पुढची वाटचाल जी आपली असेल ती किती चांगली होऊ शकते आणि किती पुढे आपण नेऊ शकतो, त्या पद्धतीने सगळे एकत्र मिळून काम करू. कुठेही काही गरज लागली तर तुम्ही एक कॉल करा, मी कॉल उचलेलच आणि कुठे 5 मिनिटानंतर तुम्हाला रिप्लाय पण करेल मी. असं काही नाही आहे की जर उचलला नाही तर मी रिप्लाय नाही करणार. प्रयत्न करेल की प्रत्येकाचे कॉल अटेंड करू शकेल. जेवढे प्रश्न आहेत तुमचे तुम्ही त्या पद्धतीने मांडा माझ्याकडे. आपण एकदा 1 to 1 सगळे बसू, 1 to 1 बसणं आणि त्या पद्धतीने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं फार सोपं पडतं, ठीक आहे. तर जेवढे पण आपले पदाधिकारी आहेत जे नेमले जातील आता यापुढे, त्यांच्याबरोबर मी बसून डिस्कस करेल आपण पुढची वाटचाल कशी पुढे न्यायची आहे, आपण त्यावर डिस्कस करून बोलू. आणि एवढंच मी बोलून पुढे निघतो आणि सर्वांना सोबत घेऊन निघेल या पुढच्या वाटचालीसाठी. धन्यवाद.
एक मिनिट.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.